Achalpur police station हद्दीतील खानजोडे रेसिडेन्सी येथे रात्री 2 ते 3 या वेळात चोरी झाली. नितीन ज्ञानेश्वर बोबडे आणि गणेश मधुकर रामटेके यांच्या घरात ही चोरी झाली. चोरीमध्ये हजारोची रोख रक्कम तसेच टू व्हीलरचे टायर व व्हील चोरीला गेल्या. नितीन बोबडे परिवारासह बाहेरगावी गेले होते. घरी आल्यावर चोरी झाली दिसताच नितीन यांनी Achlpur पोलीस स्टेशनला चोरी झाली याचा गुन्हा नोंदविला. पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहे. काही दिवसापूर्वी विश्वकर्मा कॉलनीमध्ये जयसिंगपुरे यांच्या घरातील दोन सायकली लंपास केल्या. तसेच सोलव यांच्या घरीसुद्धा चोरी झाली. लोकांच्या मनात चोरी व डकेती यासारख्या घटनांनी मनात भीतीचं वातावरण निर्माण केलं आहे. लोक आपसात आपसात कुजबुजत आहे की Achlpur परतवाडा पोलिसांची ही उदासीनता अनेक प्रश्न निर्माण करत आहेत. अशा वारंवार घटनेमुळे लोकांच्या मनात भीतीचं वातावरण आहे. नागरिकांशी बोलताना आम्हीच रात्रभर जागरण करतो असा एका नागरिकांनी सांगितलं आहे. अशा घटनेनंतर नागरिकांची मागणी आहे, पोलिसांनी परिसरात गस्त वाढवावी आणि चोरांचा लवकरात लवकर पकडावं.
पायाचा आवाजही नाही आहे.
नाही.
तोंडाला पूर्ण काळं बांधून आहे.
तो तिथे थांबलाय का?
तो तिथे थांबलाय.
त्यांना पैजामा काय बसला?
पैजामा म्हणजे आता हा सायकल नेऊन देईन, तू एक सायकल घेऊन जाईन तो. मग हे अजून दुसरी घेऊन जाते.
अंबुजा सिमेंट नाही आहे लिहिलेलं बहुतेक.
आहे ना, मागाय ना लिहिलं अंबुजा सिमेंट, हे काय?
हा हा हा.
थांबू झाला.
2015 लिहिलं आहे, अंबुजा सिमेंट 2015.
हो.
आता त्यानं हे एक नेली, एक तो त्यातले ती.
तो गेला दुसरा.
अच्छा, हा त्याला डबल.
काय अंबुजा सिमेंट आहे?
हो, सिन्स 2015. हो.
तो तिथं थांबला एकदम सायकल घेऊन.
दोन्ही नाही फक्त तिन्ही नेले.
एक पहिले बाबाची नेली ना.
हां.
ही एक सायकल सापडली.
सापडली.
ही जी शेवटी.
हे तिथं ठेवायला पाहिजे ती पंचनामा होता पोलीसचा. आणली का तिथून?
हो, तिथून आणली. कारण की आम्ही पहिले.